नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आहे सुट्टी आणि सर्व स्वयंपाक झालेला आहे. पुरणाचा स्वयंपाक, पोळ्या वगैरे पूर्ण रेडी झालेले आहेत, पण गार्डनचं काम राहिलेलं आहे. तर मी लागलेली आहे आता गार्डनच्या कामाला. मी एक घेतलेला आहे एक डब्बा, जो कामाला येत नव्हता, असंच पडून होता. तर त्याच्यासाठी मी आता काम करत आहे, म्हणजे ते पॉट तयार करणार आहे. पाहू जमतंय का. त्या दिवशी मी चार पॉट रेडी केले होते, आज ह्या आला मी पॉट बनवणार आहे. तर खूप सोप्या दृष्टीने ते निघत आहे. पहा, काहीच त्रास नाही, थोडंसं गरम करून घ्यावं लागतं. आणि आता मी त्याचं ते तोंड कापून टाकलेलं आहे, कारण ते तोंड तेवढं कापून टाकलं ना मग व्यवस्थित माती घालून लावायला पण सोपं होईल, डब्बा छान पण वाटेल. तर चला आणखीन याच्यामध्ये पण मी धनेच टाकणार आहे. धने मी जमिनीवर टाकणार नाही, कोथिंबीरसाठी ना खूप आवश्यक असते कोथिंबीर. आपल्या दररोजच्या स्वयंपाकामध्ये कोथिंबीर पाहिजेच पाहिजे. मग म्हणून मी डब्यामध्येच कोथिंबीर लावणार आहे. अगोदर त्याला वेच पण करून घेते आणि ते पण गरम करून एक रॉडनं आपण वेज इझिली करू शकतो. तर चला मग हे पण काम झालेलं आहे माझं, वेज करायचंही डब्बा तयार आहे धने लावण्यासाठी. तर मी आलेले आहे इथं गार्डनमध्ये. आणि हे पहा दोन पक्षी, इथंच मी दाणा ठेवलेले होते खायचा, आणि ते दाण्याचं डब्बा कुठं टाकलेत काय माहिती नाही, आणि बसलेत निवांत की आता काय करावं काय करावं म्हणत. आणि त्यांना माहिती आहे इथं दाणा मिळतो म्हणून, तर दाण्याचा पत्ता नाही. मी पण शोध घेते कुठं टाकलेत पाहू. हे इकडच्या पिल्लरवर ठेवलेला आहे पहा दाणा, ते तर आहे अजून निवांत एकदम. आणि चला मग आता हे डब्बा आपण तयार करू. तर अगोदर मी ह्याच्यामध्ये वेस्ट मटेरियल घातलेलं आहे, पेपर वगैरे, आणि माती होती त्या दिवशी उरलेली, आणि ते पण माती घालते. किती थोडीशीच माती लागते आपल्याला, काही जास्त लहान लहान डब्बे असल्यानंतर काही मातीचे जास्त आपल्याला उपयोग नसतो. तर थोडीशी माती मी घातली आणि आता टाकते मी धने. त्या दिवशीचेच उरलेले होते, हे टाकून उरलेले होते, तर धने टाकलेला आहे. आणि अगोदर पण त्या पॉटमध्ये धने टाकलेला आहे पहा. हे पहा त्या दिवशीचे पॉट आहेत, अजून काही आलं नाही, त्याच्यात पण थोडं थोडं टाकते. कुणीतरी हलवल्यासारखं दिसतंय मला ते. चला पाहू. तसं खूप काम आहे गार्डनमध्ये, पण आता कोणतं कोणतं होतंय काय माहिती नाही. हे पहा इथं टाकलेले आहेत हे ज्वारी घातलेलं मी पक्ष्यांना खायला टाकलेलं असं खाली टाकून दिलेलं आहे, म्हणून त्यांना ते ज्वारी खायला मिळत नाही, दाना मिळत नाही. चला मी दाना आणते, आता दुसरं आणले पहा, मी आता त्यांना ठेवते इकडे आणि इकडे दोन्हीकडे पण दाना त्यांना पक्ष्यांना खायसाठी म्हणून आणून ठेवते. आता चला खात राहतील, पाहिजे तेव्हा त्यांना पाहिजे त्यावेळेस ते खात राहतील. आणि त्यांना माहिती झालं ना, हां इथं थोडं घालते आणि बाकीचं मी तिकडं त्या पिल्लरवरती नेऊन ठेवते. दोन्ही पिल्लरवरती ते खात राहतील. तर त्यांचं पण पोट भरलं पाहिजे ना, तर गार्डनमध्ये त्यांना यायला म्हणजे सवय पडेल. थोडं पक्षी वगैरे आलं ना छान वाटेल आपल्याला पण. तर ठेवले मी आता दाना त्याच्यासाठी, तर कधी पाहिजे त्यावेळेस येतील आणि खातील. तर बाहेर पक्षी आहेत तसं. आता चला दुसरं बघूत या गार्डनचं. खूप स्पीडनं मी व्हिडिओ लावलेला आहे, कारण हे पहा फुल किती छान आलेले आहेत, पानं बघा किती व्यवस्थित. हे बघा मनी प्लांट असं मी चढवलेलं आहे. इकडे आहे हे आणि इकडे लसूण इकडे पण आहे, इकडे फूल खूप छान आलेलं आहे. असं सगळं काही टवटवीतपणा गार्डनमध्ये कायम आहे. इथं अजून काहीच आलेलं नाही. ही पात्रीची भाजी तशीच ठेवलेली आहे. आणि इकडं कारले पण अजून लागले नाहीत. लसण त्या दिवशी लावलेलं आलेलं आहे, किती छान. कारल्याला अजून फुलं पण येत होते, तेही आता नाही आले. आणि इकडे आहेत बघा फुलं वगैरे, कळ्या आहेत. चला अजून पुढे दाखवते. हे आंब्याचं झाड आहे, अजून पुढच्या वर्षी फळ लागेल बहुतेक. हे पेरू लागलेले आहेत, खूप पेरू लागलेले आहेत, छोटे छोटे अजून आहेत, येतील खायला थोड्या दिवसातच. हे पहा इथं पण लागलेले दोन झाड आहेत पेरूचे, मस्तपैकी खूप गोड गोड असे पेरू आहेत. जास्वंदीला जास्त फुलं नाही, एकच मिळालं. इथं आहेत दुसरे फुलं पांढरे असे आलेले आहेत. चला स्पीडमध्ये व्हिडिओ करते. लसूण लावलेला आहे, हे धनं टाकलेलं त्या दिवशी, मिरचीचे रोपं उठलेले आहेत. आणि इकडे पण आहे फुलं, कांद्याची पात, हे ध भेंडी, हे पहा भेंडी, ते अशी गोल गोल पानाची असते ना, ते भेंडी असते. हे पहा अशी भेंडी. आणि ते बाकीचं दा ह्याचे फुलं आहे, ते तांदूळशाचे भाजी आहे, ते तांदूळशाची पहा किती उठलेली आहे. कांद्याची पात मस्त आलेली आहे, कांद्याची पात पण. आज हे विटा लावून घेतल्या अशा, अजून तिकडे पण मला लावायचं आहे. ही कांद्याची पात पहा आज पकोड्यामध्ये घालायला इथलीच घेतली कांद्याची पात. आणि पहा टमाटर किती छान लागलेले आहेत ना, हिरवे हिरवे. तर पहा गुच्छेच्या गुच्छे लागलेले आहेत. आता त्याला वेल मी चढवले ना, खूप छान फुलंसुद्धा लागलेले आहेत. आणि हे लिंबाचं झाड आहे, हे सर्व भाजी इकडे तिकडे खूप पसरलेली आहे म्हणजे. तर हे चिक्कूचं झाड इकडे मी लावलेले होते, तिकडं काहीच आलेलं नाही, त्या बाजूला मी लावलेलं होतं काही. आणि हे मेथी टाकलेली होती ह्या डब्यामध्ये, इथं काहीच आलेलं नाही. हे दोडक्याचं पहा किती छान आलेलं आहे, वेल चढत आहे. आणि हे मेथी टाकलेली ना खूप मस्त आलेली आहे मेथी पण पॉटमध्ये टाकलेली आहे. दररोज थोडं थोडं वाढत चाललेली आहे मेथी पण. आणि इथे पहा तोंडले किती छान लागलेले आहेत ना, कवळे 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 मस्त असे तोंडले लागलेले आहेत. म्हणजे थोडेसे तोंडले जर झाले ना भाजी, आपण रस्सा भाजीसुद्धा करू शकतो. इकडे वरती खूप आहेत अजून तोंडले, हे पहा वरती असे वेल गेलेली आहे ना, तर लागलेले आहेत तोंडले. हे पहा वरती खूप छान लागलेले आहेत तोंडले पण. म्हणजे प्रत्येक झाडाला काहीतरी काही, हे पहा कशी चढलेली आहे वेल. हे पहा वरती पण पहा, इकडे पण फूल लागलेले आहेत. तर असं म्हणजे खूप काही मिळतं आपल्याला. गार्डन केलं ना त्याचा फायदा आपल्याला खूप होतो. आता मी इथं थोडं विटा लावून घेते, म्हणजे इकडं जायला यायला, म्हणजे त्याच्यावरती जाऊन पाणी घालायला काही करायचं असलं ठेवायचं असलं तर सोपं होईल. तर मी ते विटा लावून घेते अगोदर. चला मग. आणि ते साईडने विटा लावून घेतलं की माणसाला कळतं, म्हणजे इथं काहीतरी लाय लावलेलं आहे बाबा, आपण पाय ठेवू नये म्हणून. नाहीतर सपाट जमीन दिसली ना कुणी पाय ठेवतं, म्हणजे काही किंमतच वाटत नाही एक एक माणसांना. बघायला येतात गार्डन वगैरे आणि शेंगा घ्यायला येतात. आता आजकाल शेंगा खूप लागलेत ना ड्रमस्टिकच्या, ते घ्यायला येतात कुणीही आणि तुडवतात खाली. आणि एकदम शेंगाच्या झाडाच्या खालीच आहे ना ही जागा. हे पहा तिथे बी लावलेलं टाकलेलं होतं ना टमाटेचं, उठलेलं आहे पहा. येतं म्हणजे आपण जे मेहनत करतो त्याचं फळ हे तर पहा. आणि हे पहा शोचं झाड लावले होते पण येतच नव्हतं, वाळल्यासारखं झालं होतं, म्हणून मी उपडून टाकावं म्हणत होते. पण बघा कोंब फुटत आहे आतमधून, म्हणजे कुठून ते येईल आणि काय कसं फुटेल काहीच कळत नसतं. म्हणून थोडंसं आपण वेट करायचं, म्हणजे कोणतंही लगेच त्याला नुकसान करून उपडून टाकायचं नाही. फळ पण तसंच असतं, झाडं पण तसेच असतात. तर आता मी पाणी घालते सर्व झाडांना. चला मग पाणी घातलं ना मग दुसऱ्या दिवशी टवटवीतपणा झाडामध्ये येतो. तर चला गार्डनचं काम मी संपवते. आता चलूच घरी, भूक लागलेली आहे, अडीच वाजलेले आहेत आणि माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे एकदम मस्त. आता मी आलेले आहे किचनमध्ये आणि आपण आता जीवत या संक्रांतीच्या पोळ्या केलेल्या आहेत. पहा मस्त असा स्वयंपाक झालेला आहे, या तुम्ही पण जेवायला. तर चला मग माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.